भारतातील विमान कंपन्यांनी दिली आहे तब्बल 1800 विमानांची ऑर्डर. यातील चार विमानांची ऑर्डर संजय घोडावत यांच्या स्टार एअर कंपनीकडून. भारतात विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढत आहे. प्रवाशांची संख्या वाढल्याने 40 प्रवासी संख्येपासून तब्बल 220 प्रवासी क्षमता असलेल्या बोईंग विमानापर्यंतच्या विमानांचा वापर भविष्यामध्ये वाढत जाणार आहे. या पार्श्वभूमीवर भारतातील air India, इंडिगो या प्रमुख विमान प्रवास सेवा देणाऱ्या कंपन्यांपासून कोल्हापुरातल्या नव्यानेच विमान प्रवास सेवा देणाऱ्या स्टार एअरपर्यंतच्या विविध कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात विमानाच्या खरेदीवर भर दिला. भारतातील विमान कंपन्यांनी जवळपास 1800 विमानांची ऑर्डर परदेशातील विमान निर्मिती कंपन्यांना दिली आहे. यातील चार विमानांची ऑर्डर कोल्हापूरचे प्रख्यात उद्योगपती आणि शिक्षण तसेच उद्योग क्षेत्रात कोल्हापूरचे नाव जगभरात पोहोचवणाऱ्या संजय घोडावत यांच्या स्टार एअर कंपनीने दिली आहे. घोडावत यांच्या स्टार एअर कंपनीमार्फत सध्या कोल्हापूर मुंबई, कोल्हापूर तिरुपती, कोल्हापूर हैदराबाद, कोल्हापूर बेंगलोर तसेच बेळगाव मुंबई, बेळगाव हैदराबाद या मार्गावर विमान प्रवास सेवा दिली जात आहे. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.